ऑक्टोबर महिन्यातील पट्टणकडोलीची ही यात्रा तर सगळ्यांना माहीत असेल, पण मार्च महिन्यातील हा पालखी सोहळा खूप कमी लोकांना माहिती आहे. नमस्कार, मी आहे प्रथम आणि स्वागत आहे तुमचं जर्नी टू हंड्रेड केच्या एका नव्या एपिसोडमध्ये. फेस्टिवल कव्हर करायला जायचं म्हटलं सगळ्यात मेन गोष्ट म्हणजेच मोबाईल रॅपिंग. फास्टमध्ये रॅपिंग आवरून पूर्ण पॅक होऊन मी निघालो सुहास सरांकडे आणि तिथूनच आम्ही गाडीतून भर उन्हात रस्ता कापत कापत फायनली पोहोचलो बिरोबा देवस्थान म्हणजेच पट्टणकडोली येथे. या पालखी सोहळ्यामध्ये पहिल्यांदा आल्यामुळे तिथे काय काय असणार आहे याची मला कल्पना नव्हती
आणि त्यावेळी तिथे गर्दी पण एकदम खूप कमी होती.
पण जसे चार वाजले त्याच वेळी धनगरी ढोलचे वादन आणि भंडाऱ्याचा वर्षाव सुरू झाला.
आणि त्याच वेळी तिथली जी एनर्जी आणि पॉवर की जी मी फील केली ती एकदम अनएक्सपेक्टेड होती.
आणि त्यावेळी माझ्या मनात फक्त एकच धून चालू होती. या पालखी सोहळ्याचा एक्सपिरियन्स तर एकदम खतरनाक होता. आणि तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि do follow for more mini vlogs.